वा वा, किती सुंदर शरीर. वा वा. ही नक्कीच स्वर्गातली अप्सरा असली पाहिजे. एवढा सुंदर देह हा पृथ्वी तलावर दिसत नाही. ही अप्सराच आहे. वा वा, हिच्यासाठी मी वेडा झालो काय तो उगीच. ओम शांती.
बाबा तुम्ही
आम्ही तुमच्या भेटीला आलो.
स्वप्न नाही बघत आहे ना मी?
तुम्ही आम्हाला चिमटा काढून बघा. आ
नाही, खरंच आहे, खरंच आहे.
<laughs>
पाणी बा- देऊ का बाबा?
पाणी आहे का माठात?
आहे ना.
मला माठाचं पाणी चालत नाही.
माठातलंच आहे मग.
मला नळाचं पाहिजे.
नळ नाही.
अच्छा, ठीक आहे.
बाबा अचानक कसे काय आले?
खरं सांगू, मनातलं सांगू, जेव्हा तुम्ही आमच्या आश्रमात आल्या त्यावेळेला मी तुम्हाला बघितलं
हा.
आणि मी तुमच्यामध्ये मग्न झालो.
बापरे.
मी देहभान विसरलो. मला शुद्ध राहिली नाही. माझं प्रवचनामध्ये मन लागत नाही. सारखा तुमचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर फिरत आहे,
म्हणून तुम्ही आले वाटतं.
म्हणून मी तुम्हाला भेटायला आलो.
बरं केलं, जाऊ द्या, आले.
तुमच्यामध्ये अशी काय जादू आहे ते देव लोकच जाणू.
हा.
पण आज तुम्ही मला वेड केलं. कधी कुठं जात नाही, फक्त आश्रमात प्रवचन देतो. पण आज तुम्ही मला इथं खेचून आणलं. तुमच्या या देहानं मला इथं खेचून आणलं, तुमच्या सौंदर्यानं मला इथं खेचून आणलं.
हम्म.
मी वेडा झालोय, वेडा.
बरं झालं तुम्ही इथपर्यंत तर आले ना.
लोक माझं दर्शन घेता, पण मी तुमच्या दर्शनासाठी आतुर आहे.
नाही नाही, एवढी मोठी नाही मी.
अहो काय सांगायचं तुम्हाला, नक्कीच तुम्हाला देवानं माझ्यासाठी बनवलं आहे.
मी येणारच होते तुमच्या इथं दर्शनाला.
काय बोलता,
हा, पण मग सध्या थोडे ना लई परेशानी वेगळी.
परेशानी आहे का तुम्हाला?
हा, लय हाल चालू आहे म्हणून नाही आले मी.
अहो मी बाबा कशासाठी? तुम्ही फक्त तुमच्या समस्या सांगा, पटापट पटापट मी त्या सॉल्व्ह करतो.
खरंच का?
हो,
माझं खूप मोठं आहे.
समस्या कितीही मोठ्या राहू द्या, बाबाने मोठमोठे लोक श्रीमंत केलेले.
हा का?
हा, कितीतरी लोक श्रीमंत केलेले. अमिताभ बच्चन, त्याला श्रीमंत कोणी केलं?
तुम्ही
मी केलं. शाहरुख खानला स्टार कोणी केलं?
तुम्ही
मीच केलं. कॅटरीना कैफला डान्स कोणी शिकवला?
तुम्ही
तुमच्या समस्या निवारण नाही करू शकत?
करतील ना मग.
तुम्ही फक्त बोला. अहो मी तुमच्या प्रेमात वेडा आहे, तुमच्यासाठी वाटेल ते करू शकतो.
हम्म.
बोला तुम्ही फक्त.
मला काय नाही, छोटस घर पाहिजे, छोटीशी गाडी पाहिजे, घरात सगळं फर्निचर पाहिजे, थोडा बँक बॅलन्स, पैसे पाहिजे बँकेत,
हा हा अजून?
अजून थोडं फिरण्याला, म्हणजे भरपूर काही गोष्टी लागतात ना, तेवढंच पाहिजे.
हा हा तुम्हाला सगळं मिळेल आणि लगेच मिळेल. तुम्हाला एक चांगला मोठा फार्म हाऊस बनवून देईल, एक चांगला फार्म हाऊस मिळेल तुम्हाला, तुम्हाला मोठी गाडी मिळेल, त्याच्यानंतर तुम्हाला परदेशात फिरायला मिळेल.
हा. बापरे, खरंच लवकर करा.
आणि बँक बॅलन्स माझ्या नावावरती सगळी प्रॉपर्टी तुमच्या नावावर करून टाकेल.
हम्म, बापरे, मला का बरं आहे ना मग,
हो, आजच आपण सगळं तुमच्या नावावर करू.
चालेल ना
हा देह नश्वर आहे, काही टिकत नाही, सगळं इथंच राहणार आहे, आपण वरती जाणार आहे. मग त्यापेक्षा मी तुम्हाला दिलेलं काय वाईट, बरोबर आहे की नाही?
मग. हा.
आज माझ्याकडं साठ कोटीची मालमत्ता आहे, सगळी आता मी तुमच्या नावावर करणार,
हा. बापरे, चालेल ना.
कारण तुम्ही मला वेडं केलं, तुमच्या प्रेमात मी वेडा झाले.
हा.
चालेल, आजपासून तुमचे दिवस बदलणार, तुम्ही अगदी चैनीत आरामात राहणार.
हा. चालेल ना.
हा बाबाचा शब्द आहे. येऊ मग, धन्यवाद.
हा या.
आश्रमात संध्याकाळी येऊन सगळी मालमत्ता नावावर करून घ्या.
हा, किती वाजता येऊ?
चालेल? रात्री आठ वाजता.
लवकरच येईल थोडं.
चालतंय, येऊ मग, धन्यवाद.
हा या. हा, धन्यवाद.
खूप प्रसन्न वाटलं.
या परत.
हा येऊ मग.
हा
हा येऊ.
हा या बाबा, या या, हळूहळू या, हळूहळू जा.
हा स्वर्गात पोहोचलो मी, स्वर्गात. हो
या परत संध्याकाळी या बाबा.
हो,
गेला बाबा. बाई, स्वप्न पाहते का खरंच? काय चमत्कार! लोक बाबांसाठी वेड आहे, पण बाबा माझ्यासाठीच वेड आहे. मला काय, मला पैसे भेटणार आहे. आता लवकर संध्याकाळी तयारी बियारी करल, जाईल बाबाच्या घरी, मठात, बाबाच्या मठात जाईल, सगळं काही घेऊन टाकाल बाबाला, चिडून टाकल. बरं झालं, नशीबच खुलला आज.
सगळं मी तुझ्या नावावर केलं.
हा बाबा, छान वाटलं.
कसं वाटलं? छान ना? खुश आहे ना तू?
हो.
आता कसली चिंता करायची नाही.
नाही.
हा, फक्त माझ्या भाऊपाशात राहायचं.
बाबाला थोडं खायला द्या, बाबा भुकेला आहे.
कोणी बाई झोप मोडली माझी.
दोन दिवसापासून बाबानं काही खाल्लं नाही.
भिकाऱ्या बाबा काही नाही.
अहो मला ओळखला का तुम्ही?
नाही कोण?
अहो मी तोच बाबा ज्या बाबाच्या आश्रमात तुम्ही येत होत्या आणि माझं प्रवचन ऐकत होत्या.
हे बाबा जाई नको नको. कोणता बाबा? मी नाही ओळखत.
अहो असं काय करता? मी तुमच्या प्रेमामध्ये पडलो आणि सगळी मालमत्ता मी तुमच्या नावे केली आणि आज मी भिकारी झालो. तोच बाबा मी.
भीक द्यायला पैसे नाही माझ्याकडे.
हा,
भीक द्यायला पैसे नाही.
असं करू नका हो, मी दोन दिवसापासून काही खाल्लेलं नाही.
मी ओळखत नाही बाबा तुम्हाला, जा इथून.
अहो असं नका करू.
मी ओळखतच नाही. हा का अवतार? सगळं घर दार आश्रम सगळं माझं आहे, माझं आहे.
तुमचं? अहो मी तुम्हाला दिलेलं आहे ते.
नाही, इथून निघा चला. अचानक घरात आले वॉचमॅन कसं घेऊन दिलं तुम्हाला? चला निघा.
अहो
नाही हो बाबा निघा चला. अहो काय
अहो.
निघा चला, यायचं नाही परत. काय बाई बाबा कुठून ना कुठून येतो डोक्याला ताण. काय म्हणे मी बाबा आहे म्हणे. बाबाच्या पैशावर मी आता मस्त मजा मारेल. आता काही टेन्शन नाही कामाचं, मस्त झोपायचं खायचं, एखादी बाई ठेवून देईल कामाला.